बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या. काय राजा, संडासचे पैसे निघाले, इथं हागाचे वांदे आले पुरे. तर हागाले जागा सापडून राहिल्या. तर जागा पाहू कुठं? इकडे बाया तुरायटा नेऊन आल्या. हा, इकडेच जातो आता. हागू हागू कुठं तिथंच जातो आता हागाले. अरे बापरे, कोण आहे का? अबे अबे अबे, आता म्हणजे माणूस दिसून आला कोणता आहे तो? पाहतो कोण त्या. अबे लाश. CID phone लावा लागत.
काय झालं रे या वाचले? आता खराब व्हावं लागत होतं काय? फोन येऊन राहिला ना. हा, हॅलो, हा.
Hello CID.
Okay okay okay, क्या मर्डर हो गया?
तुम्ही लवकर या, इथं एक लाश भेटली मले.
हा, येतोच ना, बात येतो.
कलोटी गावात या.
बस आ ही रहे हम वहाँ.
त्या आंब्यापाशी या.
लवकरच येतो आता मी तिथं.
लवकर या.
बातच येतो. ठीक आहे, ठीक आहे. हो सर, एक मर्डर झाला, फोन आला आता आपल्याला जायला लागतं तिथं.
चल ना मग, काढ गाडी.
हो सर, तुम्ही इथं थांबा, लवकर गाडी घेऊन.
बरं, जा आणि लवकर.
हा, येतो.
अबे, हे कोणती गाडी होय? आपली गाडी कुठे गेली?
आपली गाडी तर विकली.
हो.
हो, पेट्रोल किती महाग झालं माहित नाही का?
अरे चल लवकर, मर्डर झाला.
चला बसा सर.
आव ना तर काही मुलाला पहिले.
तर उतरा ना आता, आलो ना, जा लागते ना आपल्याला.
इकडे कुठं जा लागते?
लोकेशन इकडली सांगितली बा, इकडे इकडली दिसून राहिली लोकेशन. चला इकडे. तर त्यांना आंब्याचं झाड सांगितलं होतं, आता आंब्याचं झाड तर भेटलं.
हे खालून पाय असं.
अरे यार, ते तिथं आहे आंब्याचं झाड.
चल मग लवकर, तिथे फोन लाव लवकर.
हॅलो, कुठं आहे तुम्ही? लवकर या ना.
अरे तर तुझ्या मागच आहे, पाय बरं, मागं तू बी आहे.
हे काय हे लाश.
कुठे आहे ते?
ये सर आप ही
ऐसा लगता है दया इसको जहर दे के मारा है.
मुझे तो कुछ बड़ी साजिश, कुछ तो गड़बड़ लग रही है इसमें.
कुछ तो गड़बड़ है दया यार. पहिले वेले उचल आणि तिकडून पळत नाही, मग पोहेला काय आहे तर जिंदा आहे की मेला आहे.
बरोबर.
काय खातोस ते? तुला दारू लाज आहे.
सर सर थेबा थेबा गाव थेबा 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 थेबा.
काय होय? इथं दारूची बॉटल आहे.
अरे सर ये तो पूरा खंबा दिख रहा है मेरे को दारू का, ये भी दिख रहा है.
हो ना, इंग्लिश ब्रँड बम कडक माल आहे.
सर तुम्हाला एवढं कसं माहित आहे ह्या बॉटलीच्या बाहेर? मला तर वाटतं राजू तुम्ही रोज घेत असता.
पहिले म्हणून आला हा टाका लागते का तुला जेलात?
नाही नाही नाही.
दया पकडेले गेलेच टाक पहिले जेलात.
अरे नाही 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 नाही
मर्डरच्या केसच्या जेलात टाक पहिले.
हो त्याच केला म्हणा. चल चल
नाही सर, मर्डर नाही
दे
चल तू गेला चल.
केला.
चल, जिंदा की मेला आहे. हो ना.
चल सर गेला वाटते.
अरे अबे या तो जिंदा है.
हात लावून राहिली पहिलेच तर ब्रँड मारली म्या लय.
माय
काका तू म्हणून आता मर्डर आहे, मेला या.
हाव ना तर.
मला का माहित नाही का ते जवळ गेलतो मी इथून इथून सांगितलं मी तुम्हाला.
भोकाले लावला फोन CID ले, पहिले चेक करा लागत होता मेला आहे का नाही मेला आहे. तर डायरेक्ट का इकडं तिकडं CID दिसते का तुम्हाला?
हाव ना,
तिकडे मला हागायचं राहील तर हागणं अर्जंट होतं.
हाव ना तर,
मला ते लाच दिसली म्हणून मी हागायला गेलो. तुम्हाला माहित आहे का? आता पण मी हागायला गेलो असतो, आलो असतो, घरी गेलो असतो. मला दिसला म्हणून मी तुम्हाला फोन लावला. मला कोणची गरज आहे?
एवढ्या मागायच्या लागी दिलेले का? चल काही फायदा नाही. हे मॅट लोक आहे.
हाव ना तर,
हे सायला झोप रे. चला
हाव ना तर. एवढ्याच्या मागं किती टाइम वेस्ट झाला.
हो चल घरी चला सर, इथं काही नाही आहे.
चला. हाव ना तर, दुसरे केस पडले आहे. हाव ना तर. अरे तुझे 10 रुपये हरपले होते ना ते. सापडले नाही, सापडले. चल मग गेलो 10 रुपयाचा पता लागला.